नाही नाही कधीच नाही आला मिळ करत होते तिथं म्हणजे पाहुणे रावळे मिटवायचे ना प्रयत्न करायचे आणि गावात एक दोन वेळेस दारू पिऊन धिंगाणा केला तिथल्या लोकांनी म्हणजे सोडविण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला घातलं असे प्रयत्न केले पण ते सुधारणाच नाही झाली त्यांच्यामध्ये नाही बाबासाहेब फक्त भूमिकेत त्यावेळेस होते गावात असताना काही असतो त्यावेळेस हो त्याच्यातून राग बसला त्यांना हो बरं ज्यावेळेस दारुपी होऊन तिथं धिंगाणा वगैरे किंवा मारहाण तुम्हाला करीत होते त्याच्या डोळ्यासमोर तुम्हाला मारहाण करताना समजा हे जे काही आपले शेजारी असतात ते धावून येत असतात तर मग असे बऱ्याच वेळेस काही समोर म्हणजे आल्यानंतर द स होणारे भांडणं वगैरे ते सोडित होते का, दा, सो, दा, सो, ए, का। हो हो बरेच वेळ सोडविले होते मध्यस्थीची भूमिका झालेली आणि तेरा त्यांच्या डोक्यात बसलेला आता हे फोटो मुलींचे काढलेत म्हणून तुमच्या जो आरोपी आहेत नारायण फपळ त्यांचा राग तुमच्यावर होता किंवा बाबासाहेब राग होता किंवा हे फोटोमो आहेत म्हणून राग होता आणि त्याचा यावसा फोटोग्राफरचा होत पण ते राग जो आहे तो त्या दिवशीच मनामध्ये का आला कारण ते म्हणजे मारतानी तर म्हणे व्हिडिओ व्हायरल झालेला की आमचा खूप दिवसापासून म्हणजे असे प्रकार वगैरे आहेत काय खरं काय काय नाही बघा फक्त संशयामुळे झालं बघा मला दुसरं बाकी काहीच नाही संशयामुळे झालं मी एवढं सांगू शकते होता माझा नवरा दारू पिऊन त्रास द्यायचे ना शिव्या द्यायचे घाणघाण आईवडला शिव्या द्यायचे सासू सासऱ्याचे कसं होत सास सासऱ्याला म्हणजे शिव्या द्यायचे ना आईवडल्याला त्रास द्यायचे ते हो आता लहान लहान मुली तुम्हाला किती वर्षाच नाव काय लहान लहान मुलीत नाही एक दुसरीला तिसरीला बरोबर आता हे सगळे आता म्हणजे प्रकार घडलेला खूप दुर्दैवी प्रकार आहे तुमच्यावर सुद्धा आरोप होतात पण हे आरोप तुमच्यावर जे होतात ते संशयातून आरोप तुमच्यावर होत आहेत पण ऍक्च्युली तुम्ही एकदम स्वच्छ प्रतिमेचे स्वच्छ चारित्र्य संपन्न असे तुम्ही आहेत या संदर्भात काय सांगाल तुम्ही तुमचं चारित्र एकदम स्वच्छ आहे परंतु ते जे काय रागाच्या भरात आरोपीने तुम्ही नाव घेतलेलं की अमुक अमुक कारणामुळे मी परिषद आहे म्हणून मी ह्या माणसाचा खून केला पण आता तुम्ही आजच्या क्षणी काय सांगाल जे आरोप होतात ते कसे संबंध होते बाबासाहेब होते काय संशयामुळं का म्हणजे आमचे चांगलेच नव्हते किंवा संबंध संशय खो वृत्तीचा माणूस होता नाही आणि बाबाच्या बाबासाहेब जे आहेत ज्यांची आता हत्या झाली तुमच्याशी असं काही आहे पतीशी बोलणं व्हायचं काही नाही तसल काहीच नाही आमच्यात काहीच नाही माझं काहीच नाही म्हणजे पतीशी काय बोलणं व्हायचं त्यांच्याशी काहीच नाही पण ते असे संशय कोणावर घ्यायचे इथं गावात सुद्धा आमच्या तुम्ही विचारा मी जर तशी म्हणजे असं म्हणजे बाबासाहेब असं गाव सुद्धा संशय घ्यायचे ते कोणावर आता पती पत्नी काही मतभेद झाले किंवा भांडण झाले असं काही झालं तर बाबासाहेबांना कधी मध्यस्थीची भूमिका कधी केलेली नाही नाही कधीच नाही कधीच नाही कधीच नाही संशयावरूनच केलं सगळं गावामध्ये तुम्ही आमचे संबंध होते चांगले संबंध होते पण हे सगळं संशय वाईट झालं किंवा सगळं संशयामुळेच झालं त्यांच्या शेवटी आता तुम्ही जनतेला काय सांगणार कळकळची विनंती जनते काय करणार की तुमच्यावर जो डाग होत आहे तुम्ही यापुढे म्हणजे काय आव्हान करणार तुम्ही जनतेला किंवा माझे प्रसार माधलं मीडिया असल की या पद्धतीने माझं एक नाव जोडलं आहे तर कृपा करून तुम्ही काय आव्हान करणार ते असे तुम्ही करू नका ठेऊ नका माझी एवढीच इच्छा आहे आणि आमच्या दोघांचं काहीच म्हणजे असं शेजारी होते आम्ही भावाप्रमाणे होता माझ्या त्या एवढीच माझी कळकळीची माझ्या विश्वास ठेवा तुम्ही असं आमच्यात काहीच हे नव्हतं आमचं भावाप्रमाणे नातं होतं बहीण भावाप्रमाणे प्रमाणे नातं होतं